नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण महाराष्ट्राच्या हिताची भाषा ज्या राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी केलेली आहे त्या विषयावर आपण बोलणार आहोत. राज ठाकरे म्हणाले की महाराष्ट्राच्या हितापुढे आमचे भांडण झिरो आहे आणि उद्धवसुद्धा राजला म्हणाले, आता माझ्यासोबत राज आहे. आदरणीय राज म्हणून त्यांनी कार्यक्रमामध्ये उल्लेख राजसाहेबांचा केला आणि राजनीसुद्धा आदरणीय उद्धव ठाकरे असा उल्लेख केला. त्याचं कारण असं आहे की खरं पाहिलं तर या दोघांना महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र यायचं आहे आणि हे दोघे बाहू एकत्र येत असताना देवेंद्र फडणवीस यांच्या पोटामध्ये डोंबाळा उठला आणि एकनाथ शिंदे यांची तर फार मोठ्या प्रमाणामध्ये कोंडी झाली. म्हणजे एकनाथ शिंदे यांचं असं झालं की इधर ना उधर बीच में आदर. कारण ज्या ताकदीने एकनाथ शिंदेनी मीच मुख्यमंत्री होणार या आशेपोटी लाडक्या बहिणीला सरसगट पैसे देऊन अनधिकृत पद्धतीने या लाडक्या बहिणीचं मतदान घेतलं. तसं पाहिलं तर लाडक्या बहिणीचं काही प्रमाणात मतदान झालं, पण खरी त्यांची लाडकी बहीण EVM ही मशीनच ठरली आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये अनधिकृत पद्धतीने आलेलं हे महाराष्ट्र सरकार आहे असं विरोधक म्हणतात. सातत्याने विरोधक म्हणतात की EVM मशीनचं आहे आणि म्हणून हे सरकार लबाडीचं सरकार आहे अशा पद्धतीनं बोललं जात आहे. पण खरा प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातला की 20 वर्षापासून अलिप्त राहिलेले राज, या राजनी पुन्हा उद्धवसोबत जावं आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार करावं अशीच भूमिका पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेची आहे.
खरं म्हटलं तर राज आणि उद्धव एका स्टेजवर दिसल्यानंतर महाराष्ट्रातल्या जनतेच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, त्यांचं हृदय भरून आलं की दोन्ही भाऊ एकत्र आल्यामुळे निश्चित महाराष्ट्रामध्ये सत्तेत बदल होईल आणि शिवसेनेचं आणि नवनिर्माण सेनेचं वर्चस्व महाराष्ट्रावर निश्चित राहील आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये 100% यांचीच सत्ता बसेल असं आता नवनिर्माण सेनेला आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतल्या कार्यकर्त्याला वाटत आहे. आता खरं म्हटलं तर उद्धवनी आणि राजसाहेबांनी थोडीही धडछोड करायची गरज नाही, कारण राजसाहेब ठाकरे हे डायरेक्ट निर्णय घेत नाहीत. त्यांनी बघू, निवडणुका येऊ द्या, निवडणुका जाहीर होऊ द्या, मी महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनासारखं करणार आहे असं ताकाला जाऊन मोरवा पाठीमागं घेण्यात अर्थ नाही. डायरेक्ट राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या हितासाठी मी एकत्र आलोय अशी घोषणा करणं आता खूप गरजेचं आहे. याच्यामुळे भाजपाच्या विरोधात लढणारे सर्वच पक्ष संभ्रमात राहत आहेत, कारण भाजपाच्या मनात अजूनही राजसाहेब यांना उद्धव साहेब ठाकरे यांच्यासोबत जाऊ द्यायचं नाही. 12 भानगडी करू पण राजला उद्धवपासून अलिप्त ठेवू ही भूमिका देवेंद्र फडणवीस यांची आहे. आणि म्हणून कधी देवेंद्र फडणवीस उद्धव साहेबाला म्हणतात तुम्हाला खुली ऑफर आहे, आमच्यासोबत या. एका बाजूनं राजसाहेबांना म्हणतात की खरं हिंदुत्व राजकडं आहे, त्यांनी आमच्यासोबत राहिलं पाहिजे. मग हेच जर भूमिका त्यांची असेल तर राजसाहेब ठाकरे यांचा चिरंजीव यांना निवडून आणण्यासाठी या भाजपाच्या लोकांनी मदत का केली नाही, एकनाथ शिंदेनी का केली नाही? खुद्द राजसाहेब ठाकरे यांचे चिरंजीव अमित ठाकरे यांना हरवण्यासाठी किती प्रयत्न केला ह्या भाजपच्या लोकांनी आणि शेवटी अमित ठाकरे यांना पराभूत व्हावं लागलं.
ज्या ताकदीनं राजसाहेब ठाकरे यांनी भाजपाचा प्रचार केला, ज्या ताकदीनं भाजपाचा मुद्दा ठासून मांडला, त्या ताकदीनं भाजपानं राजसाहेब ठाकरे यांना सपोर्ट केलेला नाही. हे राजसाहेब ठाकरे यांनी वेळीच ओळखणं गरजेचं आहे, कारण भाजप हे प्रत्येक पक्षाच्या प्रमुखाला वापरतो आणि मग फेकून देतो. हे भाजपचं काम अद्याप ज्यांना ज्यांना ओळखू आलं नाही त्यांनी ओळखून घेणं गरजेचं आहे आणि राज ठाकरे यांना सांगायची गरज नाही. याचं कारण असं आहे की राजसाहेब यांनी भाजपाला जवळून ओळखलेलं आहे. जेवढ्या ताकदीनं राज ठाकरे साहेब भाजपाला विरोध करतील तेवढा कुणीही विरोध करणार नाही असंही जनतेला वाटतंय. पण मध्यंतरी भाजपाचा प्रचार राजसाहेब ठाकरे यांनी केल्यामुळे लोक आता सध्या संभ्रमात आहेत. पण ज्या ताकदीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी भाजपाला कट्टर विरोध केला तेवढ्याच ताकदीनं आता राजसाहेब ठाकरे यांनी विरोध करणं गरजेचं आहे. आणि म्हणून जर महाराष्ट्रामध्ये ताट मानेने फिरायचं असेल तर दोन भावांनी ठाकरे कुटुंबाने एकत्र येणं गरजेचं आहे. त्याच वेळेस भाजप दोन पावले मागे सरकणार आहे, नाहीतर तुम्हा दोघांची फाटाफूट करून कायम सत्तेत राहण्याचा प्लॅन देवेंद्र फडणवीसचा आहे, हे वेळीच ओळखणं खूप गरजेचं आहे. देवेंद्र फडणवीसला जर सत्तेतून पाय उतार करायचा असेल तर हे ठाकरे ब्रँड एकत्र येणं खूप गरजेचं आहे आणि बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार करणे हे तुमचंच काम आहे, कारण तुम्ही ठाकरे आहात. तुमच्या ठाकरेंचा मान सन्मान ठेवायचा, बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार करायचं आहे का माती मोल करायचं हे तुम्ही ठरवा, कारण माती मोल स्वप्न करण्यासाठी देवेंद्र फडणवीस सज्ज आहेत. हे कुटील कारस्थान करण्यामध्ये नंबर 1 आहेत देवेंद्र फडणवीस. त्यांनी एकनाथ शिंदेना कायमचं संपवलंय. काही कारण नसताना अजित पवारांना सोबत घेतलंय. ज्या वेळेस अजित पवारांची गरज नव्हती त्यावेळेस एकनाथ शिंदेंना घेऊन सरकार स्थापन केलं आणि काही गरज नसताना अजित पवाराला सोबत घेऊन एकनाथ शिंदेंची ताकद कमी करण्याचं काम याच देवेंद्र फडणवीसने केलेलं आहे. म्हणून राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन भावाभावाने विचार करणं गरजेचं आहे. फोडा झोडा आणि राज्य करा ही नीती वापरणारे देवेंद्र फडणवीस आहेत. तर देवेंद्र फडणवीसला जर खरं पाय उतार सत्तेतून करायचं असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे एकत्रच होणं गरजेचं आहे आणि ते महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही एकत्र होणार आहोत ही जी शब्द राजसाहेब ठाकरे यांनी केला तो पूर्ण करावा आणि तात्काळ करावा, तर आणि तरच महाराष्ट्रातल्या सत्तेतले देवेंद्र फडणवीस येणाऱ्या विधानसभेला तुम्ही हरवू शकता. आणि दुसरा एक संभ्रम आहे की राज ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर एकत्र झाले तर महाविकास आघाडी एकत्र राहील का, हा प्रश्न आज महाराष्ट्रामध्ये चर्चेला जातोय. कारण महायुती हे महाविकास आघाडीमध्ये फोडाफोडी केल्याशिवाय राहणार नाही. कधी शरद पवाराला विरोध करतील, कधी काँग्रेसला विरोध करतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सांगतील की तुम्ही आमच्यासोबत या, महाविकास आघाडीत राहू नका. राजसाहेब ठाकरे हे कडक बोलतात, त्याच्यामुळं काँग्रेस सोबत येणार नाही, शरदचंद्रजी पवार जुळवून घेतील, असं बरंचसं काही हे एकोपा फोडण्यासाठी देवेंद्र फडणवीस वेगवेगळ्या चाली केल्याशिवाय राहणार नाही. आणि मग यांना बोलायला लावणारे पडळकर असतील, ते सदावर्ते असतील, राणे असतील, हे जे लोक आहेत त्यांच्या सोबतचे हे सगळे लोक इतर पक्षातून आपल्या भाजपसोबत आलेले आहेत. म्हणजे यांना पेटवायचं, हे विरोध करीत राहतील आणि या विरोधानं पक्षे, आपले विरोधी पक्षे फुटले जातील आणि त्यांचा तिरडा फांग म्हणजे ती वेगळे वेगळे झाले तर मताची विभागणी 100% होणार, यांचे मतं चार वाटेने चार मार्गाने जाणार आणि एक बाजूला हिंदुत्वाचं मतदान पडणार आणि आमचा भाजप अजून सत्तेमध्ये येणार. ही भूमिका देवेंद्र फडणवीसची आहे. म्हणून देवेंद्र फडणवीसची चाल 100% उद्धवजी आणि राजसाहेब यांनी ओळखलेले आणि ती ओळखलेली चाल बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार करण्यासाठी एकोप्यात येणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्राचं स्वप्न साकार करणं हे तुम्हा दोन भावाचं कर्तव्य आहे.
कारण सत्ता लोभ जरा बाजूला ठेवा आणि भाजपाला पहिल्या स्टार्टला सत्तेतून पाय उतार करा. कारण बाळासाहेब ठाकरे यांच्या सहकार्यामुळे महाराष्ट्रामध्ये भाजप मोठा झालेला आहे. शिवसेनेच्या करंगळीला धरून भाजप मोठं झालेलं आहे आणि हेच भाजप त्याच शिवसेनेला संपवण्याचा प्रयत्न करत आहे. हे त्यांच्या वागण्यावरून आपण ओळखणं गरजेचं आहे. पहिल्या स्टार्टला एकनाथ शिंदेच्या माध्यमातून शिवसेना फोडली. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना एकलं पाडलं. दुसऱ्या वेळेस शरदचंद्रजी पवार यांची राष्ट्रवादी फोडण्याचं पाप देवेंद्र फडणवीसनंच केलं. नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा हे महाराष्ट्राच्या हिताचं काम करत नाही. अजित पवाराला सोबत घेतलं, एकनाथ शिंदे यांना सोबत घेतलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस मूळ शरदचंद्रजी पवारची फोडली. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मूळ शिवसेना, जे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी अत्यंत परिश्रमातून उभा केलेली सेना फोडण्याचं पाप देवेंद्र फडणवीसने केलंय. आणि म्हणून हे सगळं ओळखून महाराष्ट्राची विधानसभेची सत्ता, महाराष्ट्राची राजधानी असणारी मुंबईची महानगरपालिकेची सत्ता, महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदा, पंचायत समिती आणि नगरपालिकेची सत्ता जर महाविकास आघाडीच्या माध्यमातून या महाराष्ट्रात आणायची असेल तर महाराष्ट्राचं स्वप्न आहे उद्धव साहेब, राजसाहेब, शरदचंद्रजी आणि काँग्रेस हे सर्वजण एकत्र यावे आणि महाराष्ट्रात होऊ घातलेल्या या महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, नगरपालिकेच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या असतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, या सर्वच निवडणुकामध्ये आपल्याला विजय जर प्राप्त करायचा असेल आणि भाजपाला पराभूत करायचा असेल तर महाविकास आघाडी राज ठाकरे यांच्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत, शरदचंद्रजी पवार यांच्यासोबत आणि काँग्रेसच्या सोबत या सर्वांनी मिळून महाराष्ट्रामध्ये छोटे मोठे मतभेद, आपले थोडेफार विचार महाराष्ट्राच्या मर्यादेमध्ये दोन पावलं माघार घ्यावे आणि स्वप्न एकच असावे की महाराष्ट्राची सत्ता महाविकास आघाडीच्या ताब्यात ठेवावी आणि महायुतीला पायउतार करावं, एवढीच आता महाराष्ट्रातल्या मतदारांची अपेक्षा आहे, त्यांचं स्वप्न आहे. बघूया नेमकं राज आणि उद्धव हे दोन भाऊ भाऊ एकत्र येतील का आणि महाराष्ट्राच्या मनातलं स्वप्न साकार करतील का ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. हे सगळं मत महाराष्ट्रातल्या जाणकार मतदारांचं आहे. महाराष्ट्रातल्या 12 कोटी जनतेचं आहे. या जनतेचं मत एकच आहे की लबाडीनं स्थापन झालेलं सरकार, EVM मशीनच्या ताकदीवर स्थापन झालेलं सरकार पाय उतार व्हावं आणि या सरकारकडून लोकशाही संपवण्याचं काम आणि हुकुमशाही महाराष्ट्रात चालू करण्याचं काम होत आहे. सध्या हुकुमशाहीच आहे आणि ही हुकुमशाही कायमची नष्ट करण्यासाठी महाविकास आघाडी राज ठाकरे यांच्यासह एकत्रित यावी आणि महायुतीचे सरकार महाराष्ट्रातून पायउतार व्हावं एवढीच अपेक्षा आता महाराष्ट्रातल्या जनतेची आहे. तर पाहूया येणाऱ्या काळात काय होते ते. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आपण नवीन असाल तर असेच समाजहिताचे, महाराष्ट्राच्या हिताचे, अन्यायाच्या विरोधात लढणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.